रूट मार्च पोलिसांचा, त्याच्यामध्ये पोलिसांची तयारी दिसावी, त्याच वेळेला नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना निर्माण व्हावी याच्याकरता आज ही रंगीत तालीम आपण आयोजित केले. याच्यामध्ये इथे आपण आता मॉब डिस्पर्सलचं एक प्रात्यक्षिक घेणार आहोत. अर्थात जागा कमी आहे, त्यामुळे थोडं लिमिटेड याच्यात घेणार आहोत, परंतु एक नागरिकांनाही कळावं की कशाप्रकारे पोलीससुद्धा दंगा झाला तर कार्य करतात. आणि नंतर त्याच्यानंतर जो मुख्य रस्ता आहे ज्यातून गणेश विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे त्या रूटवर रूट मार्च होईल. याच्यामध्ये उद्देश दोन आहेत, एकतर पोलिसांनाही सगळा रूट कळावा आणि याच्यामध्ये बरेचसे पोलीस RPFचे आहेत, आणि दुसरं त्या निमित्ताने लोकांनाही ओळख व्हावी की पोलीस फोर्स हा आपल्याकरता गणेश उत्सवाकरता सज्ज आहे.
सामाजिक संदेश व्हॉट्सअप अनधिकृत असे मेसेज फिरतात, त्या संदर्भात तरुणांना काय मेसेज दिला?
नाही, याच्यामध्ये मी एवढंच आवाहन करीन सर्व तरुणांना की हे जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरचे संदेश हे बरेचसे खोटे आणि र्युमर्स असतात, म्हणजे अफवा असतात, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नये. बरेचसे हे समाजविघातक प्रवृत्ती हे तयार करतात मेसेज आणि ते पसरवतात, तर त्याच्यावर विश्वास ठेवू नये नंबर एक. आणि जर तसं झालं, अशा प्रकारचे फॉरवर्ड करण्यात आले तर हल्ली सगळा पोलिसांना त्याचा रूट मिळतो, कोणी ओरिजिनेट केलेला आहे, कोणी फॉरवर्ड केलेला आहे, आणि त्याच्यानुसार कायदेशीर प्रक्रिया यालाही त्यांना सामोरं जावं लागेल. जेणेकरून जर अशा प्रकारे रुमर्स व्हॉट्सअप, समाजमाध्यम म्हणजे समाज सोशल मीडिया याच्यात पसरवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याच्यावर योग्य ती त्वरित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि त्याच वेळेला या सर्वांनाच आम्ही सांगतो की असे मेसेज न पसरवता त्याची पोलिसांना पहिली माहिती द्यावी, जेणेकरून आम्हाला ते मेसेज तिथेच बंद करता येतील.